नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. मोदी सरकार कोसळणार हे वाक्य ऐकून तुम्हाला धक्का बसलाच असेल. हे काही विरोधकांनी केलेलं खौचट वाक्य नाहीये. ही शक्यता आता थेट राजकीय वर्तून वर्तवली जाते. ज्यांच्या पाठिंब्यावर मोदींनी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पद गाठलं, तेच नितीश कुमार आता त्यांची खुर्ची हलवण्याच्या तयारीत आहेत असं बोललं जात आहे. बिहारमध्ये विधानसभा निवडणुकांचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. राजकीय तापमान चढलेलं आहे. एकामागून एक ओपिनियन पोल येत आहेत, अंदाज वर्तवले जात आहेत. पण यावेळी चर्चेचा विषय बिहार कोण जिंकेल एवढाच नाहीये, तर मोठा प्रश्न निर्माण झालाय की बिहार हरल्यानं मोदी सरकार पडणार का? कारण जर ओपिनियन पोल्सने दाखवलेला अंदाज खरा ठरला आणि भाजप नितीश युतीचा पराभव झाला तर नितीश कुमार पुन्हा इंडिया आघाडीकडे वळण्याची शक्यता प्रबळ आहे. आणि त्यात जर चंद्रबाबू नायडू यांचाही पाठिंबा फिरला तर केंद्रातलं मोदी सरकार बहुमत गमावण्याच्या टोकावर पोहोचेल. म्हणूनच जो प्रश्न मागच्या दहा पंधरा वर्षांपासून विचारला जातोय की मोदी नाहीत तर कोण, त्याचं उत्तरही हळूहळू स्पष्ट होऊ लागलंय. पण मोदी खरंच पंतप्रधान पदावरून पायउतार होतील का? नितीश कुमार आणि नायडू या दोघांचं पुढचं पाऊल काय असेल आणि बिहारच्या निकालानं देशाच्या सत्तेसमोर काय संकट निर्माण होईल, याचं थेट आणि सखोल विश्लेषण आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि Official Baapला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण इथे फक्त बातम्या आणि अंदाज मिळत नाहीत, तर इथे मिळतं राजकारणातलं रिअल अनालिसिस.